ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नेते सुनील बागुल मामा राजवाडेंना दिलासा मिळाला. तक्रारदारांना तक्रार मागे घेतल्यानं दोघांना दिलासा मिळाला. मारहाणीचा आरोप करत दोन्ही नेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. दरम्यान पक्षानं निलंबनाची कारवाई केल्यानं आम्हाला पुढचा मार्ग मोकळा असल्याचं सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांनी सांगितलं.
आता आम्हाला राजकारण करायचं आहे, कुठं ना कुठे जावंच लागणार आहे. आता याच्यानंतर आमचा मार्ग मोकळा झालेला आहे.
मग याचा अर्थ आपण आता भाजप प्रवेश करणार आहे.
भाजपामध्ये करेल का अजून कुठं करेल, पण अजून आता आमचा मार्ग मोकळा झालेला आहे, एवढंच सांगेल मी. अरे आता काढूनच टाकलं आहे ना, काढून टाकल्यानंतर मग विषयच क्लोज होऊन जातो. शिवसेनेमध्ये हा विषय आहे, ज्याची हकालपट्टी झाली का त्यांनी तोंड नाही दाखवायचं परत. मी शिवसेनेवर कधीच नाराज नव्हतो, मला शिवसेनेकडून काहीच पाहिजे पण नव्हतं, काही अपेक्षा पण नव्हते. संघटनेमध्ये काम करायची एवढी एकच इच्छा होती आणि तो करत होतो रेग्युलर. त्याच्यामुळे संघटनेमध्ये मी मला जर कोणावर आरोप प्रत्यारोप काही नाही, माझी कोणावरही नाराजी नाही. मी होतो तिथं खुश होतो. आता काढलं आहे, आता नवीन शोध आहे.
प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा यात्रेचा समारोप झाला. यवतमाळ जिल्ह्यातील अंबाडा गावात सभा पार पडली. समारोपाला आर आर पाटलांचे सुपुत्र रोहित आर आर पाटील देखील.